समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट.
akkalkuwa तालुक्यातील खापर व कोराई येथे नदीवरील पूलसह अंगणवाडीचे भूमिपूजन संपन्न. akkalkuwa Akrani विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते तसेच नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी यांच्या उपस्थितीत akkalkuwa तालुक्यातील खापर येथे बहुप्रतीक्षित खापर ते आमलीफडी रस्त्याच्या देहली नदीवरील पुलाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. तसेच आमलीफडी ते चांदपूर रस्त्याच्या काकड नदीवरील पुलाचे तसेच कोराई भाट्याफडी येथे अंगणवाडी केंद्राचे भूमिपूजन देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी akkalkuwa panchayat समितीचे माजी उपसभापती सुरेशचंद जैन, शेतकरी सहकारी संघाचे चेअरमॅन पृथ्वीसिंग पाडवी, शिवसेना तालुका प्रमुख तुकाराम वळवी, युवासेना लोकसभा प्रमुख ललित कुमार जाट, शिवसेना जिल्हा संघटक जगदीश चित्रकथी, योगेश सोनार, शहर प्रमुख रवी पाडवी, सरपंच वसंत वसावे, नीता माडी, सरला वळवी, रवींद्र पाडवी, रवींद्र चौधरी तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, खापर, आमलीफडी, चंद्रपूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.